आपल्या महायुतीच्या संकल्प बैठकीसाठी या व्यासपीठावर
असलेले मंत्रिमंडळातील मंत्री महोदय आदरणीय योगेश कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार आणि आमचे शिवसेनेचे उपनेते सदानंदजी चव्हाण, दुसरे आमचे उपनेते आदरणीय संजयजी कदम, दुसरे आमचे नेते आदरणीय राजनजी साळवी, भाजपाचे नेते सूर्यकांतजी दळवी साहेब, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख राहुल पंडित, शशिकांतजी चव्हाण, प्रशांतजी कदम, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आमचे मिलिंद कापडे, परत नाव घेतलं नाही तर तुम्ही रागवाल म्हणून प्रशांतजी यादव, केदारजी, आमचे राजेशजी, सर्व सन्माननीय व्यासपीठावरची मंडळी आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं प्रचार करणारे सर्व महायुतीचे सहकारी बंधू आणि भगिनी. आता योगेशजींनी सांगितलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आहे, स्मित हास्य आहे, कारण आपण महायुतीला आता निवडणुकीला समोर जाणार आहोत. पण जसं माननीय योगेश दादांनी आपल्या रवींद्र चव्हाण साहेबांचं कौतुक केलं, त्यांना धन्यवाद दिले, त्याच पद्धतीनं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचं कौतुक करतो की विरोधकांना पराभूत करण्यासाठी महायुती झाली पाहिजे ही त्यांची भूमिका होती आणि म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन देखील आणि कौतुक देखील आहे. आज शेखर निकम सर जरी व्यासपीठावर नसले तरी मिलिंदजी पुनिया, तुमचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर मगाशीच माझी एक बैठक झाली आणि त्या बैठकीत इथे यायला मला उशीर झाला. तर त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने देखील संकल्प केलेला आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. पण महायुतीचा भगवा का फडकवायचा आहे याची तीन महत्वाची कारणं मी आपल्याला सांगतो. आपण कार्यकर्ते सगळे संवेदनशील आहोत, भावनाप्रधान आहोत. प्रत्येक जण तिन्ही पक्षाचा आणि आपल्या मित्र पक्षांचा प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाला मानतो. म्हणजे आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो, आम्ही माननीय मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे शिवसेनेचे नेते रामदासभाई असतील, यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप काम करतं आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करते. ठीक आहे, आपण एकामेकावर टीका करतो, आपण एकामेकाच्या उडी थोडी काढतो, आपण एकामेकाला संघर्ष करून झोपवणाऱ्या अशा आडामध्ये देखील येतो, पण थोडा मागच्या 3-4 महिन्यातला अभ्यास आपण केला पाहिजे.
की ज्या युबीटीच्या विरोधात आम्ही लढतोय त्या युबीटीच्या पक्षप्रमुखांनी अमित शहा साहेबांबद्दल काय वक्तव्य केलं, त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांबद्दल काय वक्तव्य केलं. शिवसेनेच्या आपल्या सगळ्या लोकांनी विचार केला पाहिजे की ते रोज सकाळी आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल काय वक्तव्य करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने विचारात घेतलं पाहिजे की ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादांबद्दल काय बोलतात आणि किती खालच्या थराला येऊन टीका करतात. आपलं अस्तित्व जर यांच्यापेक्षा मोठं असेल तर माझं काही म्हणणंच नाही, परंतु आपलं अस्तित्व या तीन नेत्यांमुळे असेल तर आपल्या नेत्यांवर टीका करणाऱ्या पक्षाला आपण सगळ्यांकडून धडा शिकवला पाहिजे, यासाठी महायुती असली पाहिजे. आम्ही शिवसेनेने विचार केला पाहिजे की रोज सकाळी उठून माननीय एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करणारी युबीटी ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेही दिसता कामा नये, ही आमची सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. अमित शहा साहेबांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या युबीटीची सत्ता ही कुठचीच स्थानिक स्वराज्य संस्थावर असता कामा नये आणि माननीय अजितदादांवर खोट्या घोटाळ्याचे आरोप करणाऱ्या युबीटीची सत्ता ही कुठच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर असता कामा नये, हे आपण पहिलं ठरवलं पाहिजे. आणि दुसरं ठरवलं पाहिजे की आपले नेते मोठे आहेत की आपण मोठे आहोत. नेते जर मोठे असतील, नेत्यांनी जर निर्णय घेतलेला असेल तर नेत्यांच्या पुढे जाऊन काही काम करण्याची आवश्यकता नाही, कारण शेवटी नेते नेते आहेत. नेत्यांमुळेच मी मंत्री झालोय, नेत्यांमुळेच योगेशजी राज्यमंत्री झाले, बाकीचे सगळी पदं जी आहेत ती प्रत्येक पक्षाच्या नेत्यांमुळे मिळालेली आहेत, त्याची जाणीव प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला असली पाहिजे. आज आमची समन्वय समितीची बैठक होती आणि समन्वय समितीच्या बैठकीमध्ये जी काही चर्चा झाली मी जाहीरपणाने सांगणार नाही, परंतु एक मात्र चर्चा झाली की युबीटीचा पराभव करत असताना आपापसातली ओळीधोडी काढून युबीटीला संधी मिळेल आणि महाविकास आघाडीला संधी मिळेल असं कुठच्याही पदाधिकाऱ्यांनी करू नये, असे सक्त आदेश तिन्ही नेत्यांचे समन्वय समितीला होते आणि समन्वय समितीचं पत्र देखील आपल्याला पोहोचलं. हे कशासाठी आहे? तर ठीक आहे, काही ठिकाणी कदाचित युती आपली होणार नाही, महायुती होणार नाही, पण संघर्ष करून लढण्यापेक्षा आमच्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी, तिकडे देण्यासाठी आमची महायुती तुटली आणि आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, इतपत आम्ही सगळे समजू शकतो. पण आपणच आपल्या महायुतीतल्या नेत्यांची ओळी काढायची हे प्रचारामध्ये चालणार नाही, हे स्वतः देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी सांगितलं. आणि वैयक्तिक माझं तर स्पष्ट सगळ्याच कार्यकर्त्यांना म्हणणं आहे, पक्षामध्ये काम करत असताना वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवले पाहिजे. जर नेत्याने निर्णय घेतलेला आहे, नेत्याने निर्णय घेतल्यानंतर आपण नेत्यांपेक्षा मोठा आहे हे सांगण्याची गरज नाही, तर मिलिंदजी तुम्ही केलेला संकल्प पूर्ण होणार नाही. आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. समोरचा किती कमकुवत आहे किंवा किती ताकदवान आहे याच्यापेक्षा महायुतीचे कार्यकर्ते हे सगळ्यात जास्त वरचढ आहेत ही दाखवणारी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीनंतर 3 वर्षामध्ये कुठचीच निवडणूक नाही, थेट लोकसभेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या वक्तव्यात, आपल्या भांडणांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीला कटुता निर्माण होईल अशा पद्धतीची वक्तव्य आणि भाषणं देखील कोणी करता कामा नये. माझी तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक 40-45 दिवसाची आहे. 40-45 दिवसामध्ये महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इकडे तिकडे न बघता महायुतीच्या उमेदवारांना कशी ताकद देता येईल यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आज तुम्ही जर आपलं व्यासपीठ बघितलं तर आतापर्यंत झालेले सगळे माजी आमदार हे आपल्या व्यासपीठावर आहेत, सगळ्या पक्षाचे. आम्ही दोन मंत्री व्यासपीठावर आहोत. रवींद्र चव्हाण साहेब या कोकणातले आहेत, नारायण राणे या कोकणातले आहेत, नितेश राणे या कोकणातले आहेत. असे सगळे जर आपण सुनील तटकरे साहेब खासदार हे देखील या कोकणातले आहेत. बघा हे नाव राहिलं असतं परत तुम्ही चिडले असते. सुनील तटकरे साहेब देखील कोकणातले आहेत, तो देखील मतदारसंघ आपल्याकडचा आहे. आणि म्हणून कोकणातले एवढे नेते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतायत, त्यांच्या प्रतिमेला कुठं डाग लागणार नाही याची भूमिका आपण सगळ्यांनी करून घेतली पाहिजे. यासाठीच सांगितलं की शिवसेनेच्या लोकांनी कोकणामध्ये काम करत असताना शिंदे साहेबांचा चेहरा डोळ्यासमोर आणला पाहिजे, रामदासभाईंचा चेहरा डोळ्यासमोर आणला पाहिजे, भाजपच्या लोकांनी देवेंद्रजी रवींद्र चव्हाण साहेबांचा चेहरा डोळ्यासमोर आणला पाहिजे आणि कोकणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं काम करत असताना अजितदादांचा आणि सुनील तटकरेंचा चेहरा डोळ्यासमोर आणला पाहिजे. शेवटी आपली स्पर्धा कोणाची आहे हे आपण पदाधिकाऱ्यांनी ठरवून घेतलं पाहिजे. आपल्याच पक्षामधल्या, आपल्याच महायुतीमधल्या उमेदवाराच्या तंगड्या जर आपण ओढायला लागलो तर युबीटी पुढे जाणार आहे. जो आपल्या नेत्यांना शिवीगाळ करतो त्या लोकांचा पक्ष पुढे जाणार आहे. हा एवढा विचार जरी आपण केला तर या कोकणातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आमच्या ताकदीवर नाही, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर महायुतीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी ताकद आपण करू. आणि म्हणून मगासपासून मी तीनदा जो उल्लेख केला, आपल्याकडे होतं काय, ठीक आहे, माझ्या मतदारसंघामध्ये पूर्वी काही मंडळी लढलेली असतात, तसं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये पूर्वी काही मंडळी लढलेली असतात, त्यांना यश आलेलं असतं, त्यांना अपयश आलेलं असतं, पण प्रत्येकानं काही गोष्टी स्वीकारल्या पाहिजे. आणि मी त्याच्याबद्दल व्यासपीठावरचं एक उदाहरण देतो, माननीय राजापूरचे माजी आमदार राजन साळवी साहेबांचं, की राजन साळवी साहेबांमध्ये आणि आमच्यामध्ये नक्की राजकीय संघर्ष झाला, पण राजकीय संघर्षापलीकडे देखील आम्ही संबंध टिकून होतो, म्हणून राजन साळवी साहेब आणि आम्ही सगळे एका व्यासपीठावर या ठिकाणी बसू शकतो. त्याच्यामुळे राजकीय संघर्षातून एकामेकाचे मतभेद नक्की असू शकतात, पण मनभेद असू नये याची दक्षता प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आज कोकणपट्टा म्हणजे महायुतीचा बालेकिल्ला मानला जातो. आपण 3 जिल्ह्यामध्ये 15 जागा लढलो आणि 15 पैकी आपण 14 जागा जिंकलो. म्हणजे आपला, त्याला आपण काय म्हणतात, स्ट्राईक रेट हा किती टक्के झाला?
99 नाही, 95%च्या दरम्यान झाला. आणि समोरच्यांचा किती आहे बघा, 15 पैकी 1 आली, किती? 5%. आता 95% आपण आहोत, 5% ते आहेत. आपल्या वादातनं, आपल्या ईर्ष्येतनं, आपल्या संघर्षातनं महायुतीतल्या ते 5%वर जाणार नाही, 10%वर जाणार नाही, 15%वर जाणार नाही, याची दक्षता आपण घेतली पाहिजे. उलट ते मायनस मध्ये गेले पाहिजे. जसं आपण मायनस टेम्परेचर काउंट करतो तसं ह्युमिडिटी किती आहे, -2%, -3% असा प्रचार आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. मला महिला भगिनींना देखील विनंती करायची आहे की शासनाने घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. चिपळूणच्या निवडणुकीमध्ये आपण ठामपणानं व्यापाऱ्यांना सांगितलं पाहिजे की रेड लाईन असेल, ब्ल्यू लाईन असेल, त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला प्राधान्य देऊन करायचं आहे ते महायुतीची सत्ताच करू शकते, बाकी कोण करू शकत नाही. हे आपण कार्यकर्त्यांनी पॉझिटिव्ह सांगायला शिकलं पाहिजे. यासाठीच आम्ही आज एकत्र जमलोय की तिकीट कोणाला भाजपाचे मिळणार आहे हे भाजपाचे नेते ठरवणार आहेत, शिवसेनेला कुठच्या उमेदवारी मिळणार आहे हे शिवसेनेचे उमेदवार नेते ठरवणार आहेत, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कुठची तिकीट मिळणार आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते ठरवणार आहेत. परंतु त्या नेत्यांना या बैठकीतनं आपण संदेश दिलेला आहे, तुम्ही कोणालाही तिकीट द्या, महायुतीनं संकल्प केला आहे कुठच्याही परिस्थितीमध्ये नगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद 2/3 मेजॉरिटीनं महायुतीच्या ताब्यामध्ये असेल, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तसं योगेशजी गृहमंत्री आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसकट सगळ्यांना मला एक विनंती करायची आहे की सगळं ब्रीफिंग मध्ये आम्हाला कळत असतं. पालकमंत्री म्हणून SP मला ब्रीफ करत असतात, गृहराज्यमंत्री म्हणून तुम्हाला ब्रीफ करत असतात, त्याच्यामुळे PI आपल्याला रोज सांगत असतो काय कुठं चाललंय, कसं चाललंय. त्याच्यामुळे सकाळी आमच्या बरोबर आणि रात्री दुसरीकडे असं देखील शिवसेनेपासून जे जे पक्ष या महायुतीमध्ये आहेत त्यांनी कोणी करून उपयोग असा नाही. शेवटी आपल्याला एक संघपणानं काम करायचं आहे. हे जर एका ठिकाणी कुठं निर्माण झालं तर त्याचा परिणाम रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या राजकारणावर होऊ शकतो, महायुतीवर होऊ शकतो. याचं देखील भान आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना असलं पाहिजे. आणि म्हणून कोणाबद्दल शंका आली, आम्ही देखील एक समन्वय समिती आता शिवसेनेची करणार आहोत, भाजपाची तर कोर कमिटी आहे, त्याच्यानंतर राष्ट्रवादीची देखील कोर कमिटी आहे. त्या कोर कमिटीनं बसून या सगळ्या गोष्टी संपवल्या पाहिजेत की कोण कुठं दुसरं काय विचित्र करत असतील तर त्यांना देखील ठिकाणावर आणण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या साक्षीनं आज महाराष्ट्रातला पहिला संदेश महायुतीचा हा बाहेर पडतोय, तो म्हणजे रत्नागिरी सारख्या मोठ्या जिल्ह्याची महायुती झाली आणि महायुतीनं आम्ही निवडणुका लढवणार आहोत. रत्नागिरीची झाली, सिंधुदुर्गची देखील आज संध्याकाळपर्यंत जाहीर होईल. आज मिटिंगचं महत्व बघा किंवा तुमचं पायगुण बघा किती महत्वाचं आहे. योगेशजी, कालपर्यंत एकाही जिल्ह्यामध्ये युतीची घोषणा झाली नव्हती, पण आज आपण घोषणा करणार म्हटल्यानंतर हा कदाचित योगायोग असेल, महाराष्ट्रातल्या 6 जिल्ह्यांमध्ये महायुती झाली. त्याच्यामुळे आपण लढतोय, काही ठिकाणी पर्यायच नाही, आघाडी आहे तिथं फक्त आपण दूर राहून लढतोय. पण याचा अर्थ निवडणुका झाल्यानंतर आम्ही दूर राहू अशातला भाग नाही, आम्ही परत एकत्र येऊ. परंतु संघर्ष टाळण्यासाठी जे जे काय आपल्याला करता येईल ते आपण सगळ्यांनी मिळून करावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. खेडला नगरपालिकेची निवडणूक आहे. योगेश दादांनी, चव्हाण साहेबांनी चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. आमचे सदानंद चव्हाण साहेब असतील आणि रवींद्र चव्हाण साहेब असतील, दोन्ही चव्हाणांनी मिळून चिपळूणमध्ये काय करायचं हे सतीश मोरेंना विश्वासात घेऊन ते इथं करणार आहेत, गुहागरमध्ये देखील करणार आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर बोलणी करतोय, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर, आणि लांजा राजापूरमध्ये लांजा राजापूरचे आमदार किरण भैया आणि राजन साळवी साहेब चर्चा करतायत. त्याच्यामुळे सगळ्या चर्चा या अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. युती झाली हे निश्चित आहे, फक्त जागा वाटप आणि फॉर्म भरणं हे सगळी प्रक्रिया फक्त अपूर्ण राहिलेली आहे. पण फॉर्म भरत असताना देखील मला प्रशांतजी तुम्हाला देखील विनंती करायची आहे, दळवी साहेब तुम्हाला देखील विनंती करायची आहे, चव्हाण साहेब तुम्ही आहात, आम्ही दोन मंत्री तर आहोत. जसे व्यासपीठावर आपण एकत्र आहोत तसं फॉर्म भरताना देखील आपण सगळे नेते मंडळी हे एकत्र असणं गरजेचं आहे आणि एकत्रपणानं महायुतीची सत्ता आम्ही आणणार आहोत हे लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती या बैठकीच्या निमित्तानं करतो. आपण 24 तासाच्या नोटीसवर एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि तिकीट वाटपाचे अधिकार हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांना आहे, ते उद्या रात्रीपर्यंत ते देखील पूर्ण होईल आणि परवापासून आपण चांगल्या पद्धतीनं अतिशय विजयी उत्साहामध्ये आपण सगळ्यांनी फॉर्म भरूया एवढ्याच शुभेच्छा सगळ्या इच्छुक उमेदवारांना देतो. इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, मग सतीशने सांगितलं होतं संख्या फार आहे, परंतु संख्या जरी फार असली तर आपल्यासाठी काय स्पेशल केस झाली नाही की एका प्रभागामध्ये 4-4 तिकीट महायुतीच्या उमेदवारांना आपण देऊ शकतो. आपण एकच देऊ शकतो, तर तो उमेदवार आपल्या कुटुंबातला आहे, महायुतीतला असला तरी तो उमेदवार आपल्या कुटुंबातला आहे असं समजून आपण काम करावं एवढीच विनंती पालकमंत्री यांना त्यांना करतो. आपण मोठ्या संख्येनं जमलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि हा संकल्प मेळावा हा 3 तारखेला विजयी मेळावा ठरू त्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.